नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळ्यात सुरुवात झाली की मार्केटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या रानभाज्या येतात आणि ह्या रानभाज्या तर वर्षातनं एकदा तरी खायलाच पाहिजेत आणि सगळ्या पौष्टिक भाज्या असतात ह्या, म्हणजे ज्या न बी टाकता ह्या उगवणाऱ्या भाज्या असतात सर्व. तर आज आपण शतावरीची भाजी बघणार आहोत. ही आहे शतावरीची भाजी, ही खूप पौष्टिक असते आणि ही शतावरीची भाजी आहे ना, ह्याच्यामध्ये भरपूर औषधी असे गुणधर्म आहेत. म्हणजे सांगायचं म्हटलं तर कुठल्या गोष्टीवर उपाय असं नाही, म्हणजे सगळ्या मधुमेह म्हणा किंवा ज्या महिलांना जेव्हा बाळ होतं म्हणजे डिलेवरी होते त्यावेळेस दूध येत नसेल त्यांच्यासाठी ही शतावरीची भाजी चांगली, त्याच्यानंतर सूप चांगला, नंतर ह्या मार्केटमध्ये म्हणजे आपल्या मेडिकल स्टोअरमध्ये ह्याची पावडरसुद्धा मिळते. अशा भरपूर वेगवेगळ्या पद्धतीची ह्याच्यामध्ये गुणधर्म आहेत. म्हणजे कुठल्याही हाडांच्या मजबूतीसाठी सुद्धा ही शतावरीची भाजी खाल्ली जाते. तर आज मी तुम्हाला शतावरीचा सूप कसा बनवणार ते दाखवणार आहे. ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर खूप छान छान अशा रानभाजीच्या व्हिडिओ मी बनवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता ही शतावरीची भाजी आहे ना, ही आपण कशी साफ करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी ह्या जवळजवळ 2 जुड्या मी मार्केटमधून आणलेल्या आहेत. आता मी ना सूप बनवणार, त्याच्यासाठी ना एक आपण ही डाळी असते शतावरीची ती घ्यायची. ह्याला ना छोटे छोटे असे लहान साईजचे असे काटे असतात, तर हे काटे जास्त काही लागत नाही, पण आपण साफ करताना फक्त हा भागावरून असा खाली खेचायचा आहे. ही सर्व ह्या दांड्याची पानं गळून पडतात. हे बघा अशा पद्धतीने ही सगळं अगदी सोपी आहे. अशा पद्धतीने आपण ही साफ करून घ्यायची. ही पानं आहेत ही सर्व काढून घ्यायची आहेत, इझी आहेत. आणि बघा ह्याच्यामध्ये ना तुम्ही बघू शकता छोटे छोटेसे हे काटे आहेत. तर हा दांडा आहे ना आपल्याला हा बिलकुल घ्यायचा नाही आहे, हा आपण काढून फेकून देणार आहोत. आता मी तुम्हाला दुसरी दाखवते. अशा पद्धतीने मी सर्व ही आता पानं आहेत ना ह्याची ही डाळीतून खडून घेते, त्यानंतर आपण भेटूया. शतावरीची भाजी आहे ना मी सर्व साफ करून घेतली आहे. हे बघा फक्त आपण ह्यातली पानं घेतलेली आहेत आणि हे सर्व असे याचे दांडे आहेत, देठ म्हणू शकता. हे आपण सगळे हे दांडे आहेत ना आपण हे काढून फेकून देणार आहोत. आणि ही भाजी आहे ना मी अगोदरच म्हणजे जेव्हा साफ करण्याच्या अगोदर मी ही स्वच्छ धुवून घेतली होती. आता आपण ही बारीक कापून घेऊया. मी एक कातर घेतली आहे, तुम्हाला जर का कात्रीने नसेल कापायचं तर तुम्ही चाकूने सुद्धा कापू शकता. तर आता ही थोडी थोडी आपण करून घ्यायची आणि त्यानंतर अशी बारीक करून घ्यायची आपल्याला. खूप बारीक नाही घेतली चालेल, अशा पद्धतीची करून घ्यायची आहे.
शतावरीची ना आपण भाजीसुद्धा बनवतो आणि भाजीचा व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये ना भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे ही भाजी आणि ही आवर्जून खायलाच पाहिजे. आणि कडू लागत नाही किंवा एकदम अशी गोड लागत नाही ही भाजी, चवीला चांगली लागते, भाजी चांगली लागते. त्याच्यानंतर सूप देखील वेगवेगळ्या पद्धतीने आपण बनवू शकतो. मी भाजीसुद्धा बनवलेली आहे, त्याच्यानंतर आपण भजीचा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. आता सूप आहे, हा सूप म्हणजे एकदम पौष्टिक आहे आणि पावसाळ्यामध्ये ना आवर्जून असा सूप पिला पाहिजे. अगदी गरम गरम करून प्यायचा, खूप छान शरीरासाठी तो लागतो आणि छान लागतो. आता मी अशी बारीक अशी बघा कापून घेतलेली आहे. सूप बनवण्यासाठी मी एक घेतलेलं आहे पातेलं आणि त्याच्यामध्ये आपण घालूया घरगुती तूप. जे तुमच्याकडे तूप उपलब्ध असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल. मी 1 चमचा हे गाईचं तूप घातलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा बटर. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारा हा सूप आहे, जास्त काही साहित्य लागणार नाही आहे. आता हे थोडंसं बटर आणि तूप वितळल्यानंतर आपण ह्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. लसणाच्या जवळजवळ 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्या ठेचून घेतल्या त्या घालूया. थोडंसं आलं घेतले ते कट करून घेतले ते घालूया. जवळजवळ 10 काळी मिरी आहेत ते घालूया. आणि काळी मिरी ना तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घाला, म्हणजे जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे घातलं तरीसुद्धा चालेल. मिक्स करून घेऊया. हे थोडंसं आपण असं तुपावर परतवून घ्यायचं आहे. लसूण आहे ना थोडासा लालसर झाल्यानंतर आपल्याला शतावरी टाकून घ्यायची आहे. आता ही भाजी आहे ना आपल्याला व्यवस्थित अशी तुपावर परतवून घ्यायची आहे. आणि जी शतावरीची भाजी मी घेतली होती ना ती 2 जुड्या होत्या, त्यातल्या मला जेवढी आवश्यकता लागेल तेवढी तुम्ही घ्या. मी 1 जुडी घेतलेली आणि बारीक अशी कापून घेतली आहे. आता तुपावर ना 1 ते 2 मिनिटासाठी व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर आपण एखाद मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. एखाद 2 मिनिटं मी फक्त वाफ दिली आहे. झाकण खोलून बघूया आणि पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित पुन्हा आपल्याला परतवून घ्यायची आहे. 1-2 मिनिटं मी व्यवस्थित परतवून घेतली. त्यानंतर बऱ्यापैकी बघू शकता तुम्ही शतावरी ही थोडी शिजून झाली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. 1 पेला मी पाणी घालणार आहे. मिक्स करून घेऊया आणि ही मंद आचेवर आपल्याला 5 मिनिटासाठी झाकण लावून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटं झालेली आहे, आपण झाकण खोलून बघूया. शतावरी आहे ना ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि जर का तुम्हाला असं वाटलं ह्यामधलं पाणी कमी होते तर तुम्ही ह्यामध्ये पुन्हा पाणी घालू शकता आणि पुन्हा ही शतावरी आहे ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एकदम सॉफ्ट झाली पाहिजे ही, तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता मी थोडासा मीडियम गॅस करते आणि 1-2 मिनटं पुन्हा ही शिजवून घेते.
2 मिनिटं झाली आहे आणि मस्त ही शतावरी आहे मी शिजून घेतली आहे, जेणेकरून ह्या भाजीमध्ये जेवढे जीवनसत्व आहेत तेवढे ही पाण्यामध्ये व्यवस्थित उतरावे. आता ही भाजी आहे ना आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायची आहे. आता मी गॅस बंद करते आणि त्यानंतर आपल्याला ही मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे सर्व थंड करून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला ह्यातलं ना पाणी आहे हे सर्व गाळून घ्यायचं आहे. आता हे पाणी आहे ना आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि ही फक्त शतावरी आहे ही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण मिक्सरला वाटणार त्यावेळेस आपल्याला पाणी लागलं तर आपण हेच पाणी वापर करून आपल्याला शतावरी वाटून घ्यायची आहे. आता ही शतावरी आहे ना सर्व मिक्सरला वाटून घेतली आहे. आता हे सर्व आपण अगोदर जे पाणी गाळून घेतलं होतं त्यामध्ये घालूया. एकदम बारीक असं आपण मिक्सरला वाटून घ्यायची आहे. काळी मिरी आणि आपण लसूण वगैरे घातलेला असतो त्याच्यामुळे व्यवस्थित असं वाटलं गेलं पाहिजे. आता सूप रेडी झालेला आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये जर का तुम्हाला खूप जाड वाटला किंवा तुम्हाला थोडासा सूप वाढवायचा असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून घालायचं आहे. किंवा दुसरी गोष्ट म्हटलं तर ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ ज्यावेळेस मी शतावरी आपण उकळून घेतली म्हणजे ज्यावेळेस थोडी शिजवून घेतली त्यावेळेस तुम्ही मीठ घातलं असतं तरीसुद्धा चाललं असतं, पण मी आता मीठ घालते. आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. टेस्ट करून घ्यायचं, जर का तुम्हाला वाटलं तर तुम्ही मीठ पुन्हा घालू शकता. आता आपल्याला सूप रेडी झालं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, ते सगळ्यात महत्त्वाचे आहे. सूपला आपल्याला फोडणी देण्यासाठी मी पुन्हा ह्यामध्ये एक अर्धा चमचा तूप घालणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा बटर घालूया. तूप आणि बटर आहे हे आपण गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी 3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने हे आपण फोडणीसाठी घालूया. ह्या सूपला ना फोडणी महत्त्वाची आहे, त्यामुळे टेस्टी असा सूप बनतो, खूप छान बनतो. थोड्याशा परतवून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला पाव चमचा फक्त जिरं घालायचं आहे, कारण ह्या अगोदर आपण जिरं घातलं होतं. आणि हिंग पावडर पाव चमचा मिक्स करून घेऊया. ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत ना आपल्याला लाल होईस तर आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. लसणाच्या पाकळ्यांना लालसर कलर आलेला आहे. आपण गॅस बंद करूया. त्यानंतर ही फोडणी आहे ही गरम गरम आपल्या ह्या सूपवर घालायची आहे आणि त्यानंतर लगेच झाकण लावून घ्यायचं. 1-2 मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण पुन्हा काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि शतावरीचं सूप रेडी झालं आहे. टेस्टी असा सूप झाला आहे, अप्रतिम असा चवीला लागतो, भरपूर पौष्टिक आणि औषधी गुणधर्म असलेला शतावरीचा सूप रेडी झाला आहे.
आजच्या भागामध्ये मी तुम्हाला मस्त असा रानभाजीचा गरमागरम सूप करून दाखवला आहे. खूप सुंदर झालेला आहे. आता आपण बाउलमध्ये सर्व करूया. पावसाळ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस बरेच जण कामावर येतात, जॉब करतात किंवा पावसातनं भिजून येतात, अशा वेळेस अशा पद्धतीने गरमागरम असा हा सूप बनवायचा आणि त्यानंतर प्यायला द्यायचा. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला शतावरीचा सूप कसा बनवायचा तो दाखवला. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारा हा सूप आहे. जास्त काही साहित्य लागत नाही, घरगुती साहित्यामध्ये हा सूप बनणार आहे. हा ना तुम्ही सूप जेव्हा सर्दी वगैरे होतो त्यावेळेस किंवा खोकला होतो त्यावेळेस सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने सूप बनवून देऊ शकता. गरमागरम असा शतावरीचा सूप रेडी झालाय. आणि हा सूपची रेसिपी आहे ना ती कशी वाटली ती मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, चॅनल जर का नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्रमैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलची सगळ्यांना माहिती मिळेल आणि पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि बऱ्याच जणांना शतावरी प्रकार हा काय असतो किंवा सूप किंवा भाजी कशी बनवायची हे देखील माहिती नसतं, म्हणून खास हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा भरपूर. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आजची टीप म्हटली तर शतावरी भाजी आहे ना ही साफ करताना थोडी सांभाळून साफ करा. आणि काळी मिरी जे आपण घातले तुम्हाला जसं तिखट आवडेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.